गीताताई आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं? तुम्ही एकदा
आई आप्पा असते तर नुसतं म्हणजे धिंगाणाच झाला असता गावात, आता लय भारी वाटलं असतं. आमच्या वडिलांना आहे ना, म्हणजे असं पिक्चर हे खूप आवडायचे बघायला. ते म्हणजे मोठ्या मोठ्या स्टार आहेत ना मराठीचे, त्यांचे खूप फॅन होते, त्यांना लय भारी वाटायचं. तर आता त्यांचा मुलगा स्टार झालाय, ती लय छान वाटलं असतं आता त्यांना.
ताई
आम्हाला सगळ्यालाच छान वाटतंय. आमचा भाऊ इथपर्यंत आला, एवढा मोठा झाला, आम्हाला भारी वाटतंय.
माईक घेतल्यानंतर लवकर दुसरीकडे कसं द्यावं हे बघतायत ते.
ताई बोला की.
पण अ, ब- मी त्यांच्या वतीने बोलतो, जास्त सगळ्यांना बोलायला लावू नये, कारण अ, त्या- कारण मी त्यांना बिग बॉस पासून बघतोय. सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे या पाचही जणी उभ्या आहेत. अ, सूरज, किती बहिणी होते तुला?
मला तसं मी आठवा केलीच नाही, सात जणी बहिणी होत्या.
आठवा कृष्ण हा स्वतःच.
नाही.
अहो खरंच सर, खोटं नाही बोलणार.
नाही मी
खोटं काय बोलायचं, आई मरे माता आणि देवांनी आम्हाला जन्म दिलाय, जर ते चांगलं क्वालिटी धिंगाणा घालाय, महाराष्ट्राच्या राज्य कराय zapukzupuk.
नाही, पण आता आई वडिलांची आठवण येते का या क्षणी?
आई बापांचीच, माझ्या आई आप्पाचीच पुण्याई. मी आमचं वारग होतं, शेरडा होत्या, मी लय छोटा होतो आणि रानात जायचो तर आप्पा म्हणायचा तू शाळेत जा. आई म्हणायची की तू शाळा शिकून मोठा हो. पण आप्पा काय म्हणायचा, माझा लाडका मुलगा आहे, ते नाही शिकला तर चालन, माझं एकूण ते एक आहे.
मग तुला त्यामुळे हा शिकला नाही.
नाही नाही तसं काय, मला कसं आहे, मला वाचायला येत नाही, मग कशाला जायचंय, मग नाही येत,
बघा यावरून
येत असतं तर गेलो असतो, आनंदात जाख्या मारून आलो असतो.
नाही, पण मी खरं एक तुम्हा सगळ्या पत्रकार मित- मित्रांना सांगतो की हा जो एक रॉपणा आहे ना त्याच्यातला, हा जो एक स्वच्छंदीपणा आहे ना, बेफिकीरपणा आहे ना, हेच कॅरेक्टर आहे. सूरज चव्हाणला हिरो म्हणून सादर करण्याचा अट्टहास नाहीये. मला असं वाटतं की अभिनय किंवा कुठल्याही कलेत येणं ही कुठल्या एका वर्गाची मक्तेदारी नाही होऊ शकत.
एक नासूनच काय उपयोग नाही, काला सावलाय पण क्वालिटी ज्याख्या मारल्याशिवाय लहान नाही आणि टॉपला गेल्याशिवाय चुकणार नाही कोणासून.
फक्त पॉझिटिव्हिटी असल्यावर सांगा मला कसं टॉपचा पिक्चर नाही होणार.
बस, तुझ्या काही बोलायचंच नाही.
बोला सर, बोल.
नाही, झालं झालं माझं.